लातूर, बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी बाभळगाव येथे आमदार अमित विलासराव देशमुख यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री हमीद शेख, पॅनल प्रमुख श्री अजित नाईकवाडे, नगरसेवक पदाचे उमेदवार व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्री अभय साळुंखे यांनी आज बाभळगाव निवासस्थानी येऊन भेट घेऊन चर्चा केली. आगामी काळात राबवायचा प्रचार यंत्रणेसंदर्भात यावेळी चर्चा झाली. काही तासावर मतदान आलेला असताना 2 डिसेंबर रोजी होणारी निलंगा नगर परिषदेची निवडणूक निवडणूक आयोगाने स्थगित करून डिसेंबर 20 रोजी होईल असे जाहीर केले. जनमत विरोधात असल्याचे लक्षात आल्यानंतर राज्यातील सत्ताधारी मंडळींनी निवडणूक आयोगाला सांगून ही निवडणूक स्थगित करायला लावली अशी धारणा निलंगा शहरातील जनतेची बनली आहे. त्यामुळे जनतेतून सत्ताधाऱ्यांवर प्रचंड रोष व्यक्त होत आहे. या परिस्थितीत जनतेचा हा रोष डिसेंबर 20 रोजी मतपेटीपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान करण्यात आले आहे. या शिष्टमंडळात निलंगा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजयकुमार पाटील, डॉक्टर अरविंद भातंबरे, अजित माने, पंकज शेळके, लाला पटेल, प्राध्यापक गजेंद्र तरंगे, अजित निंबाळकर, आबादास जाधव, सुधाकर पाटील, धनाजी चांदुरे, सिराज देशमुख, ॲड. प्रवीण भोसले, चक्रधर शेळके, शकील पटेल आदीसह निलंगा तालुका व शहर काँग्रेसचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
Press the bell icon. Never miss an update.